ज्यांनी हॉस्टेलमध्ये राहून शिक्षण घेतले किंवा जे आता सध्या हॉस्टेलमध्ये राहत आहेत त्यांच्यासाठी मॅगी म्हणजे खूप जिव्हाळ्याचा आणि अगदी जवळचा विषय. भूक लागली की पटकन बनवून खाता येते, शिवाय तिची चवही चटपटीत असते, त्यामुळे ती सर्वांनाच आवडते. पण काही जण असे आहेत त्यांनाही मॅगी खायला अजिबात आवडत नाही, तर त्यांच्यासाठी आजची ही खास मॅगीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्ही अशा प्रकारे ही मॅगी पुन्हा पुन्हा बनवून खाल. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर इथे मी काही तयारी करून घेतलेली आहे. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, मध्यम आकाराचा कांदा असा बारीक चिरून घेतला आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या देखील घेतलेल्या आहेत, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्यासोबत मूठभर फ्रेश मटार देखील घेतलेले आहेत. लसणाच्या पाकळ्या या बारीक किसणीने अशा बारीक किसून घ्यायच्या. आता ही कोथिंबीर देखील अगदी बारीक अशी मी चिरून घेते. तुम्हाला जर अगदी मस्त झणझणीत अशी मॅगी खायची असेल तर इथे तुम्ही मिरची घालू शकता. मी एक मिरची यामध्ये घालणार आहे. तर मिरची अशी मी थोडीशी मोठीच चिरून घेते, म्हणजे लहान मुलांना ती काढून टाकता येते. तर इथे आपली मॅगीसाठीची सर्व तयारी झालेली आहे. आता आपण मॅगी बनवण्यासाठी घेऊयात. आम्ही ज्या हॉस्टेलला राहायचो त्या हॉस्टेलमध्ये गॅस शेगडीसाठी नंबर लावावे लागायचे. मग जेव्हा केव्हा मॅगी बनवायची इच्छा होईल तेव्हा असा नंबर लावून जायचा आणि मग आपला केव्हा नंबर येईल त्याची वाट पाहत बसायची. पण घरी मात्र तसं नसतं, आपण पटकन जे मनात येईल ते करून खाऊ शकतो. त्यासाठी फक्त मनात हौस आणि इच्छा असायला हवी. मॅगी करता करता हॉस्टेलचे काही दिवस आठवले म्हणून तुमच्याशी मी शेअर केले. असो, तर इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची. मॅगीमध्ये जास्त मोहरी वापरायची नाही, छोट्या चमच्याने अगदीच पाव चमचा होईल इतकीच मोहरी मी इथे वापरलेली आहे. आता यामध्ये लसूण घालूयात ठेचलेला, सोबतच हिरव्या मिरच्या घालून परतून घेऊयात. आता आपण यामध्ये बारीक चिरून ठेवलेला कांदा घालूयात आणि तो गुलाबीसर होईपर्यंत त्याला परतून घेऊयात. मिरचीचं प्रमाण मी इथे कमीच ठेवलेलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण इथे वाढवू शकता. तर कांदा छान गुलाबीसर रंगावरती परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून तो देखील परतून घेऊयात. टोमॅटो थोडासा मऊ झालाय असं वाटलं की यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की त्याची चव त्या पदार्थाला खूप छान लागते, त्यामुळे फोडणीमध्ये कोथिंबीर आवर्जून वापरा. कोणताही पदार्थ बनवताना तुम्ही एकदा अशी कोथिंबीर फोडणीमध्ये नक्की टाकून पहा, त्याची खूप छान चव येते त्या पदार्थाला. आता यामध्ये आपण मटार घालूयात. मटार देखील यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. तुम्ही हवं असेल तर गाजराचे अगदी बारीक बारीक तुकडे देखील यामध्ये घालू शकता.
आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात. भाज्यांपुरतंच मीठ इथे मी वापरलेलं आहे, कारण नंतर आपण यामध्ये मॅगी मसाला देखील घालणार आहोत, त्यामुळे मॅगी मसाल्यामध्ये देखील थोडंसं मीठ असतं, खारटपणा असतो, त्यामुळे इथे मीठ वापरताना थोडंसं जपून वापरायचं. आता यामध्ये मी पाव चमचा हळद घालून ती व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. आता त्याच छोट्या चमच्याने इथे मी पावभाजी मसाला यामध्ये घातला. पावभाजी मसाल्यामुळे या मॅगीला अतिशय मस्त आणि भन्नाट चव येते. आता यामध्ये घालूयात बटर. पावभाजी मसाला आणि बटरचं कॉम्बिनेशन तुम्हाला तर माहीतच आहे, अगदी अप्रतिम असतं, त्यामुळे बटर यामध्ये नक्की वापरा. आता हे बटर विरघळेपर्यंत आपण हे परतून घेऊयात आणि झाकण ठेवून भाज्या बटरमध्ये शिजण्यासाठी ठेवून देऊयात. मंद आचेवरती या भाज्या छान अशा मी शिजवून घेतल्या, तुम्ही पाहू शकता मस्त तेल सुटलेलं आहे, खमंग वास देखील सुटलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालतोय. तर मी आज इथे एकच पॅकेट वापरलेलं आहे मॅगीचं, त्यासाठी आपल्याला ग्लासभर तरी पाणी लागेल, कारण इथे आपण भाज्या देखील वापरलेल्या आहेत, सोबतच आपल्याला मॅगी देखील त्याच पाण्यात शिजवायची आहे, त्यामुळे पूर्ण एक ग्लास भरून मी इथे पाणी वापरलं. आता या पाण्याला उकळी येण्यासाठी आपण ठेवून देऊयात. तर यावरती मी झाकण ठेवून हे उकळी येण्यासाठी ठेवून दिलं आणि पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण या पॅकेटमधला मॅगी मसाला बाजूला काढून घेऊयात. मॅगी नूडल्स तुम्ही जसेच्या तसे अख्खे घालू शकता किंवा ते थोडेसे फोडून घालायचे, म्हणजे मग खाताना ते सोयीस्कर होतं. आणि जर तुम्हाला हे मॅगी नूडल्स असे फोडायचे असतील तर ह्या पॅकेटमध्येच ते फोडून घ्यायचे, म्हणजे नंतर मग काय होतं, बाहेर जेव्हा आपण ते फोडायला जातो तेव्हा इकडे तिकडे पसरले जातात, त्यामुळे त्या पॅकेटमध्येच ते फोडून घ्यायचे. आता या पाण्याला छान उकळी आलेली आहे, यामध्ये आपण नूडल्स टाकूयात. तर मी हे नूडल्स अगदी बारीक केलेले नाही आहेत. आता यामध्ये मॅगी मसाला घालूयात. इथे मी संपूर्ण मॅगी मसाला घातलेला आहे, तुम्ही हवा तर निम्मा मॅगी मसाला घालू शकता जर तुम्हाला आवडत नसेल तर, कारण पावभाजी मसाला आपण ऑलरेडी यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे त्या मसाल्यामध्येच ही मॅगी खूप छान आणि खमंग बनते. त्यामुळे मॅगी मसाला जर तुम्हाला निम्मा वापरायचा असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आता हा मसाला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि झाकण ठेवून मंद आचेवर 2 मिनिटांसाठी ही मॅगी छान शिजवून घ्यायची. तर 2 मिनिटं झालेली आहेत, आता आपण मॅगी पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता मॅगी अगदी छान शिजलेली आहे. काही जणांना थोडीशी पातळ मॅगी आवडते, काही जणांना घट्ट मॅगी आवडते. तर तुम्हाला ज्या प्रकारची मॅगी आवडते त्यानुसार यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्ही ठेवू शकता. तर तुम्हाला जर थोडीशी पातळ मॅगी खायची असेल तर 1 ग्लास पाण्यापेक्षा थोडंसं पाणी यामध्ये जास्त ठेवा, म्हणजे अशा प्रकारे थोडंसं पाणी मॅगीमध्ये राहतं आणि मग मॅगी खायला खूप छान लागते. तर इथे ही मॅगी शिजलेली आहे.
आपण घातलेले मटार देखील अगदी छान शिजले गेलेत. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालूयात. तर इथे आपली ही गरमागरम मसालेदार आणि पावभाजीच्या चवीची मॅगी बनवून तयार आहे. तुम्ही देखील एकदा अशा प्रकारची ही मॅगी नक्की ट्राय करून पहा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारा कळवायला विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.